माहित झालं पाहिजे एवढं
वर्षात एकदा येतो.
बरं, तुम्ही ह्या ह्या दिवसात असं ह्या ह्या गुरुवार असं झाला मला ही माहिती झालं पाहिजे ना
मोठं.
बघा की.
आपल्याला.
हा, ह्या वारी ह्या नक्षत्रात
गुरुवार आहे आपण रविवारी करू की रविवारी
नाही,
जलामला.
भाऊजी रविवारी.
रविवारी
रविवारी
रविवारी चान्स
रविवारी
काम चालू आहे.
नसतो परत अहो.
नाही नाही, अहो रविवारी पहिली गोष्ट.
भाऊजी येत जेवतात
बरं थांब, रविवारी बी परत द्या.
नाही, भाऊजीचं नाही काय.
त्यांना सेपरेट.
वहिनी, रविवारी बी परत द्या, पण आजचा आज सांगा.
हा, पुण्यात केला होता ना.
हा, केलता, अॅनिव्हर्सरी केली होती का नाही पुण्यात? सांगा. आता वाढदिवस करायला पाहिजे.
मग बोलवलं होतं का नाही? मग तुमचं यायचं काम होतं का नाही?
पण आता पोरगी पोटात होती तेव्हा.
आमच्याच कुठं काय म्हणलं?
बरं, मला काय म्हणायचंय, वर्षाला वाढदिवस असतो, गेल्या वर्षीच कशाला काढता? बरं ती बी द्या ह्यात, नाहीतर ह्या गेल्या वर्षी रविवारी द्या.
वहिनी युट्यूब मध्ये भेटलेला अजून देते ते पार्टी.
बरं, ह्याच्या आधी तसंच सगळं ह्यात पकडून काढा. हा,
बरं ती जाव, ती ती बी दिली असेल सेपरेट, 1000 रुपये द्या.
दिदांचं पण काय काढ.
सेपरेट सेपरेट सगळं.
बाकीच तुम्ही काहीच बघू नका.
भाऊजी कमी
खरंच हजार
खरंच 1000 रुपये होतंय सगळं, मटन, चिकन, तांदूळ, मसाला.
1000 रुपये. वरच काय जे जाते ना ते आम्ही टाकतो. रुपये किलो मटण झालंय
मटन का चिकन खायचंय तुम्हाला?
भांडण
चिकन चिकन मटन तर 700 रुपये किलो.
हा.
हा, मग तेच सांगते मी,
चिकन
माझा अवघड झाली का की.
चिकन 300 आणि तांदूळ 1 किलो कितीचं?
मग त्यापेक्षा कोंबडी परवडते तिकडे आबाकडून आणलेली.
500 रुपये.
बरं मला
भाऊजी 150 रुपयाची कोंबडी आणू शकतो.
आता नाही त्यात कोंबड्याचं.
नाही, ती संपल्या संपल्या.
150 रुपये नाही, किलो आहे, किलो 150 रुपये.
300 रुपये किलो ना 250 रुपये, 250.
मग 1 किलो बाद झाली की चिकन, अजून किती पाहिजे?
नाही नाही, तसं नाही येत, तसं नाही येत.
ओ वहिनी, पहिले बी पोटातलं जिरलं सारखं म्हणून म्हणून उरका तयारी लागा.
भया पोरगणी कोणाच्या काय ध्यानी मनी नव्हतं.
काढा लवकर गल्ला बाहेर.
नाही नाही
ध्यानात राहतेला भाऊजी राहू द्या, काय असतं दावा.
ए बरं होय, चालू आहे तुझा.
आता मी काय लहान राहिली बर्थडे कराय.
नाही नाही, असू दे.
होय.
पार्टी द्यायची, बर्थडे राहू द्या.
पार्टी द्या, पार्टी.
बर्थडे बर्थडे राहू देच म्हणले,
पार्टीच तर काय असतं दावा.
हा,
बर्थडेच कुठं काय म्हणलं आम्ही. द्या द्या लवकर द्या, उशीर झाला एक तर.
उठा उठा लवकर, नाही तर चावी द्या, सांगा कुठं आहे सगळं ते सगळं सामान इकडं
होय, हिशोब घेऊन ये
परत
आणून
सगळा तिकडं.
देऊ.
आणतो. द्या लवकर आणि करून हाय का नाही?
चावी.
पहिले चावी देऊ जर.
तुमच्या कुठलं कशात चूक गल्ल्याची बिल्ल्याची असली तर
होय, लय लागले.
गल्ल्याची.
चला गल्ल्याची.
गल्ल्याची.
अरे पण तुम्ही पैसे आणले नाही तर
द्या द्या, उशीर झाला एक.
मुरमाने थांबा, सचिन
पोरांचं.
ऑनलाईन हाय की
बेनला दोन टाकायचे ते.
ऑनलाईन माझ्याकडे आहे का तुझं
बरं
बरं नाही नाही,
तुझं?
तुमचा हे तिला तिला एकदा सरळ करून
पैसे पैसे
हा, कधी टाकायचे?
द्या, तिला व्यवस्थित.
नसू द्या,
थांबा,
हा.
उसनं घेऊन द्या 1000 रुपये.
शिंदेला एक दोन टाकायचे.
सगळी आतून तिला बाहेर वय व असं का व?
तिला पण नको पार्टीचं नियोजन बाय, तिला
मग काय हो, नियोजन करायला.
अरे पार्टीचं नियोजन बर्थडे.
एक खडक खायचं का ग? हा, मला माहीनं मागितलं तर देणार.
मी तिथलं जाणार आहे आता बिअर कुठं?
तो कधी हसती त्या म्हणती त्या म्हणती माही ऐक की बाळा.
हसते, हा द्या म्हणते, तिथं बोलावं. हा, देऊ त्यांना. हो
पाहिजे म्हणती.
हो म्हणली, हो म्हणली,
पार्टी पाहिजे ना, आईचा बर्थडे
होय.
हो म्हणते.
आज, पार्टी घ्यायची ना, पण घ्यायची का, घ्यायची का बाळा?
तुमचं काय करणार? बरं बरं, बघ मग मुरुम चालू आहे
ओ माही, घ्यायची का र
तिथं मशीन.
कुणाच्या मनी ध्यानी काय नव्हतं, सगळं वातावरण शांत झालं होतं.
बाबू?
दिदानी दुपारी केलं त्यामुळे तो
कधी कळलं ते तुला?
होय.
मला सकाळीच उठल्या उठल्या लक्षात आलं, पण
किती सोडतो
हा, जपायचं दुसऱ्याला जपायचं
वहिनी सकाळच्या दिसल्या नव्हत्या मला.
शाळेत आल्या दिदानी कालवा केला, सुदीप भाऊजीने स्टेटस ठेवलं
दुसऱ्याला.
बरं.
त्याच्यावर सगळं, मग ते माझ्या मोबाईल मध्ये मेसेज यायला लागला.
होय.
स्टोरीला मला मेन्शन केली होती ना त्यामुळे.
ओ ओ ओ ओ
भाऊजींनी फोन केला का नाही अजून? केला पण नाही.
यार काय तुषार, काय ठरलंय तुझं?
चल की, चल की.
हा, अरे
ते ह्यांचं
मी भाऊजीचं काय तर काम आहे, जावा भाऊजी.
बाबा, पदर आणतो का मी? चल की.
ते आणायचं आता म्हणतं तया.
तू वहिनी पैसे द्या. सुजितला लावा ना.
बर, ते बरं, द्या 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 लवकर द्या.
कोथमीर एक आणा.
ए बाई,
कलर आहे इथं घरात.
अहो, एका कोथमिरीने काय होतं?
कोथिंबीर नाही लागत, शांत बस.
कोथमिरीची पेंडी आणावं.
नाही, एक्स्ट्राच सांगते मी.
एका कोथमिरी.
हा, जा, द्या लवकर, द्या द्या द्या.
हा, बिर्याणी कोथिंबीर शिवाय चांगलं नाही ते.
अरे नाही बाबा, तू सुजित पैसे नाही परत फोन दे.
बरं तू
I I I I,
तुम्ही
माझं नको.
काय होतंय?
दोघं जावा, सुजित भाऊजी पण आणा.
आ काय होतंय रे?
अहो भाऊजी, पण 1000 रुपये कसे लागते तुम्ही विचार करा बरं.
300 रुपयाचं
आ
हो का?
2 किलो चिकन. 300 रुपयाचं म्हणजे 300 रुपये किलो.
ऐक, ए थांब, तू तू हिशोब सांगू नको. हो का? 1000 रुपये जाऊ ना का 2000 रुपये जाऊ? चिकन किती आणायचं? 2 का 3 किलो?
दोन दोन 2.5 किलो बस, अडीच, दोन
अय, 2 किलो भाऊजी, एवढं कशाला पाहिजे चिकन पण?
पोट भरून खायचं.
दोन किलो बस.
नाही का 700? आपण कुठे एवढी जण आहे तेव्हा?
नाही नाही नाही, अहो वहिनी, आता आज तुम्ही तर काय खाणार नाही,
तू आहे.
नाही
उरलेलं
मला सांगा,
नाही नाही, तुम्हाला
उद्या खाचाल ना.
आत्याची आपली सगळे, फक्त मम्मीच कमी आहे.
सांगू.
हा,
हा, मम्मीच कमी.
हा आणि
काकी नाही त्या.
का म्हण नाही त्या?
काकी खातच नाही
नाही नाही, ऐका की आपल्याला काय जण नाही, तुम्हाला इथं घरी पार्सल दिलं, त्या दोघाला बोलवावं लागेल.
हा, बरोबर आहे. नाही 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 नाही, काजलला आणि आबाला, आबाला दोघाला.
हा, बोलवावंच लागेल.
आबा कोणाच ठाव उशीर होईल? आबा नसतो.
पण आपल्या ह्यांना घरी दिलत, ह्या नव्हत्या तर घरी
बरं, काजल आहे का?
हा हा.
दिलत सगळं.
मग आहेतच की माणसं एवढीच आहेत की. आणि 2 किलो चिकन, तांदूळ हे जर
2 किलो
काय काय आणायचं ती यादी काढून.
म्हणलं, परत मसाला आहे ती.
हा, तांदूळ 1 किलो आणि 1 किलोची भाजी.
ती ती तुम्ही बघा, पण मसाला तांदूळ मी नाही, मी फक्त चिकन.
असं असले अर्धी पार्टी कोणी मग काय?
नाही बाबा.
बरं, भाकरीचं नियोजन आमच्याकडे.
काय भाकरी?
भाकरीचं नियोजन आमच्याकडे.
बरं बरं, द्या लवकर.
शांत. चिकन फक्त
आहे का नाही?
काय मला
माझ्याकडं ओनली, दुसरं सगळं
असं असतंय म्हणजे.
असं चिडकेवाणी करू नका, तुमच्याकडे बघून वाटत नाही तुम्ही लय मोकळ्या मनात वाटता.
नाही नाही बरोबर.
दादा इकडे बघ की.
चिकन बी 2 किलो नाही ना तयार.
गावात. तुमच्याकडे बघून लय मोकळ्या मनात वाटता, पण काय दिलं?
दादा
हा हा, बरं, द्या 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 लवकर लवकर द्या.
चल.
ए ऐका, माझं ऐकून घेता का?
नाही, उशीर झाला उशीर झाला.
थांबा भाऊजी, ऐका तर, ऐका तरी.
किती वाजले?
हा, किती वाजले ते?
धरून करून जात या, ऐकून तरी घ्या.
हा, किती वाजले ते?
काका घ्या मला, घ्या मला, घ्या.
चिकन 1.5 किलो आणू मी बरं, 2 किलो आणू, पण चिकनचं तेवढं पैसे
ऐ, ऐ, कसं वाटतं 1.5 किलो?
चष्मा बिष्मा काढ चाल.
बरोबर आहे भाऊजी. शांत बसा, शांत बसा. दुसरं तुम्ही तुम्ही बघा.
थांब रे लाव गेला.
चिकनचं शांत.
बरं, द्या 600 रुपये द्या.
600 लय होते ते भाऊजी.
अहो, 300 रुपये किलो.
300 रुपये किलो मटण आहे.
300 रुपये चिकन कसं आहे? 250 रुपये आहे.
हो हो हो, 300
नाही, 300 रुपये किलो आहे की.
लय कुठले होते ते तुला.
रुपये त्या उन्हाळ्यात आपण आणलं होतं आणि आता 320 रुपये झाले. मी 300 रुपये, कारण माळशिरसला 300
वाव.
पाटीला दिली पाटी.
रुपये आणि इथं 320 रुपये आहे.
होय.
सुजितला तिकडे लावतो आणायला. काय तेव्हा 4 दिवस गाडी आहे.
बस की.
हो का?
हा,
300 रुपये आहे.
मग काय, इथं आबा देतो, पण आबा सगळ्या कोंबड्या संपल्या.
इथं 320 आहे.
गाडी आपल्याला न्यायची या नाही का जाऊन यायची?
अहो तुषार भाऊजी खरं पार्टीसाठी नाही तर आलं आणि सगळं राडा केला घरी येऊन आमच्या.
नाही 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 नाही, पार्टी
कशाला
कोण म्हणले ना मी काय खाणार? खाऊन दाखव तुम्हाला सगळं.
खाऊन दाखवायचं नाही,
काम दाखवतोय.
खाऊन दाखवायचं विषय नाही. तुम्ही दुसऱ्या कामाला आलाय, तुमच्या भाऊजीकडे काम आहे तुमचं.
नाही नाही, दुसरं दिवसभर आम्ही सोबत राहतो. मी कुठं आलो मग
लग्नातनं चालतंय.
अहो, आम्ही लागणार सकाळ सोबत
सुजितनं कुठं मला चौरात सोडलं, मी त्यांच्या तिथं होतो.
सोबत काय काम आहे आपलं? तुम्ही उरका हो, तुम्ही
फक्त
बरं, द्या 600 रुपये द्या.
उरका.
द्या 600.
बया माणसं मला बुडवलं बया.
अहो, तुमचं जेवढं जाणार आहे ते तेवढं, पण मला तांदळाला 100 एक रुपये जातील, भाजी आणि मसाल्याला.
अरे पण तू कशाला आणतोय?
नाही, 120 रुपये किलो तांदूळ आहे.
अहो पण तू तू कशाला आणतोय?
ऐ, ऐ.
हो का?
मला ऐ,
हजार हजार घ्यायचं का मग?
अरे तर यादी काढून दी रे तुझी
मी जायला कुठं तर मी पण राहणार की नाही.
नाहीतर आपलं होय हॉटेलला जावा
तिकडे किती बी जाऊ दे.
तिकडेच पार्टी करूया रा.
मग सगळे.
नाहीतर आपलं चला अध्यक्षवर सांगा.
काकी काकी बसून
होय, तिथं अध्यक्षवर चला.
हा.
लागा बसून बसून.
हॉटेलला सांगा आपण त्रास होणार
अध्यक्षवर चला, इथं सांगा हॉटेल.
लय लांब नाही, इथंच आहे.
आपल्याला
आणि अनलिमिटेड.
भाऊजी
आणि अनलिमिटेड आहे अजून.
त्याला 250 रुपये ताट, मी 200 रुपये ठरवून मी सांगतो.
दिदे.
हा, आणि अनलिमिटेड किती बी खावा.
नको नको नको
हो हो हो.
दिदे.
काय बी.
बरं आणा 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 लवकर आणा आणा.
बाई, पैसे बी नाही तर साक्षी दिगं उसनं.
हा आणा लवकर.
दिगं.
मी आता ह्याला मागून मागून येताना कटा यावं, पैसे द्या पैसे, साडी घ्यायची नव्हती पोशाखाला. तुझ्या तुझ्याच काढतो तुझ्या, मी तर काहीच नाही माझ्याकडे.
अहो भाऊजी, तुम्हाला तुमच्या असलं द्या उसनं.
आम्ही वरच्या
माझं कॅश कुठे आहे आता?
गोल गोल गोल.
अरे पैसे नाही.
बरं ते आणा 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 लवकर आणा.
बघा बर का.
बापू मी बापूंना विचारतो की का बाप
नाही ठेवले का वहिनी? उशीर करू नका अंधार पडणार आता.
तुमच्याकडे दिलत, मी बघितलं ते.
4ला अंधार पडायला लागला. काय सोबत तुषार भाऊजी.
4 नाही 6 वाजायला.
अहो मी एकटीच आहे अहो.
अहो वहिनी, करूच तरी उशीर लागतो, तुम्हाला माहित
बरं
बरं बरं
आहे.
अरे तू गवत तू तुझ्याला काय मारत.
नाही एवढ्या जणांचं मन मोडवाय तुम्हाला तर कसं वाटतंय? हा
हा, कसं वाटतंय बघा बरं
अयो
हा बरं चला.
तुम्ही.
भया
पुढं बघा काय
हा, ती स्प्राईट थंड ती काय असते आमची आम्ही बघतो.
काय हसते का कुत्रे?
ती नका तुम्हाला.
सिरियस चालला असताना हसायचं का?
भाऊजी, खरं सांगू, तुम्ही सिरियस केलंय.
मग काय रडू का आता?
कोण कोण सगळे हसते ती, तुम्ही लय सिरियस
कोण हसते?
रडू का आता?
भाऊजी.
कोण हसते? कोण हसते?
रडू का आता? एवढा चांगला मावा ह्याच्यात.
ठीक आहे, हसायची वेळ आहे का? आणा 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 लवकर.
मग काय रडायचा वेळ आहे का?
लाईट गेली का कसं काय?
भाऊजी, तुम्ही किती म्हणजे ह्यानं हे करताय जणू काय.
पकड ना. मला पहिली गोष्ट माहिती नव्हतं, मला आता स्टेटस ठेवावं
ए उरकी.
नाही,
लागेल. किती माहिती?
हा, स्टेटस.
थांबा भाऊ, थांबा थांबा. भाऊजीने स्टेटस ठेवलं नाही, भाऊजीला माहित नाही. तुम्हाला पार्टी नाही, तुम्हाला भेटणार नाही. नाही
नाही, मी सांगितलं होतं कधीच.
बरं सांग, थांबा की कधी?
नाही, हा मग बघ, तरी बी त्यांनी स्टेटस ठेवलं नाही,
बरं तू आता जाऊन ठेव
नाही नाही, त्याचा
तरी बी माझ्या हॅपी बर्थडे म्हणून
मग ये.
विषय माळशिरस मध्ये आम्ही होतो ना.
नाही. मग भाऊजीला काय माहिती नाही. भाऊजी, तुमचा विषय नाही.
ए वहिनी, मी काय
म्हणजे विचार करा, माहित असतं तर सकाळीच पार्टी झाली असती.
तुम्ही मला जर स्टेटस
उशिरा माहीत झालं, दोन टायमिंगचं 4 किलो आणावं लागला असतं.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
हा खरं आहे.
तुम्हाला माहित नाही, आता आला नाही तोपर्यंत माहित झालं.
बरं आणा आणा.
बड्डे बड्डे का लगेच.
आव
नाही, मग हे आम्ही येताना गाडीवर ना.
बरोबर का? द्या लवकर 600 द्या, कपडे घालून
भाऊजी कसं किती जण कॉन्फिडन्स पैसे मागतात मला.
मजा आईचा बर्थडे, हॅपी बर्थडे म्हणतो लागलं.
ए चला गायकवाड, कुठे गेलाय सगळीजण?
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे आई, हॅपी बर्थडे.
अय तुषार भाऊजी, चला गायकवाड. चला गायकवाड.
दिदा खर्च कसं म्हणा गेला.
अयो, कपटा म्हणायली.
द्या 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 द्या.
हो, नरड्यापासून काढणार आहे.
500 600 नाही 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 नाही, एवढं नाही मी करू शकत.
500 ओके होते भाऊजी,
तुम्ही पार नाही नाही नाही, आणा 600 रुपये आणा.
होतंय ओके.
आणा बरं आणा आणा.
500 ओके होते भाऊजी, 500 जायचं भाई, 500 जायचं भाऊजी.
नाही नाही नाही, 600 600 नाही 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 नाही, जास्त आहे.
ऐका माझं, 500 जायचं भाऊजी. अहो
आणा लवकर, आणा लवकर, उशीर नाही तर नाही जास्त आहे.
500 यायचं भाऊजी, खरं 500 येतं. मी सुट्टा देणार नाही, बरोबर नोट देते. 500 येतं होतंय.
500 मी 400 रुपये माघारी आणलं म्हणजे बस ना. 500 500 द्या, आणलं म्हणजे बस ना तुम्हाला.
आणि गाडीला चावी आहे.
आईला जाऊन नाही रे येणार मी.
नाही मग चल त्याच्या जाऊ.
द्या द्या लवकर, द्या लवकर.
लई इड्याला का तुम्ही सगळे? पैसे बी नाही तर भाऊजी बघा तुम्ही.
माझा मोबाईल मोबाईलमध्ये बेडवर आहे मोबाईल.
हॉस्पिटल.
ना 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 लवकर द्या लवकर, उशीर झाला एक तर.
एक थांब. अयो, एवढं असतं तेवढं झाका.
एवढा तुम्हाला काय म्हणले,
त्याच भरून ठेवलं असत्याला.
गबस नाही तर पैसे एक तर तुम्ही कसं करताय लागा
तुम्ही 1000 रुपये द्या, तुमचे 400 रुपये मागा.
आता आता.
200,
200.
तुमचा.
300.
350.
बस हो, नाही तर भाऊजी 500 रुपये आहेत. भाऊजी 500 आहेत खरंच आव.
तेव्हा का 100 रुपये सुट्टी नोट आहे की.
किती ठेवायचंय आता?
काय अहो भाऊजी, आई शपथ, माझं तर अवघडच करते ते. मला एकतर पैसे नसतं तर.
द्या लवकर. मी नाही नेत पर्स, द्या लवकर.
तेव्हा.
हातात 100ची नोट.
आणि द्या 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 लवकर उशीर.
भाऊजी एवढे तर राहू द्या की मग. भाऊजी सुट्ट मला लागतं तर साबण बिबन काय शॅम्पू आणायवं.
नाही, द्या लवकर लवकर, द्या द्या लवकर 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 द्या तर उशीर झाला एक तर.
काय अहो, तुमच्याकडे बघितल्या वाटते 2-3 हजार मोकळ्या मला खर्च आमच्यासाठी.
ध्यानात ठेवा तेवढं.
आणि आता करायची का पार्टी?
अय्यो, भाऊजी भाऊजी लय सिरियस होत तुम्ही इकडे माहितीये का?
अहो ऐका की तुषार भाऊजी, ह्यांनी आता पार्टी करायची का म्हणतात, त्याच्यावर मला आठवलं, मी ह्यांना शर्ट आणला होता माझ्या, म्हणजे म्हणलं ठेवा म्हणून, आणि ह्यांनी काय केलं, माघारी नेऊन दुकानात दिला आणि पैसे
गिफ्ट.
दिला आणि पैसे घेऊन आलं आणि माझ्याकडे 600 रुपये घेऊन चाललाय भाऊजी तुम्ही.
त्यांच्या मग लिपस्टिक पार्टीत घेऊया सामान.
अहो वहिनी, अहो वय सवास नाही त्या उद्या पार्टीच कॅन्सल करू आपण.
हा देव देव आहे घरी जमत ना.
शिवू नका, शिवू.
शिव नका, जवळ येऊ नका.
सांगते मला मी तुझ्या फोन घेणार आहे.
आय घेऊन या, घेऊन या.
बस बघा पुढच्या व्हिडिओ मध्ये पार्टी.